Shapeet Dharmatma Vidur. लेखक भा. द. खेर. अध्याय एक. महाभीषण नाट्याची नांदी. रात्र सरली तरी विदुराच्या डोळ्याला डोळा लागला नव्हता. ज्या वार्तेची तो मोठ्या अधीरतेनं रात्रभर प्रतीक्षा करीत होता ती वार्ताही अद्याप आलेली नव्हती. आपल्या निद्रा कक्षातल्या मंचावर लोढाला टेकून तो बसून राहिला होता. नेत्र सताड उघडे ठेवून तो त्या अपेक्षित वार्तेची चाहूल घेत होता. त्याची पत्नी मंदाकिनी रात्रीच त्या राजगृहातून निघून गेली होती. ती अद्याप परतली नव्हती. कोणती वार्ताही आली नव्हती. पहाटेच्या प्रहरी वाऱ्याची शीतल झुळूक अंगावर आली तेव्हा शिणून गेल्यामुळे विदुराचा अभावितपणानं डोळा लागला. पहाट सरून रक्तवर्ण सूर्यबिंब पूर्व क्षितिजावर नाचू लागलं तेव्हा विदुर निद्रेच्या पुरता अंकित झाला होता. सूर्याची कोवळी तांबूस किरणं त्याच्या मुखावर पडली होती. तेव्हा ताम्रवर्ण मुखकमल असं त्याच्या मुखाचं कोणीही वर्णन केलं असतं. एवढ्यात राजगृहाच्या काही अंतरावर असलेल्या एका महावृक्षावरचा पक्ष्यांचा भला मोठा थवा मोठ्या हर्षभरानं कुंजन करीत पूर्वेच्या प्रकाशाच्या दिशेने झेपावला. त्या कुंजनानं विदुराला जाग आली. त्यानं सभोवती बघितलं. अजून तो एकटाच होता. परंतु प्रातःकालाच्या प्रार्थनेच्या वेळी त्याला नेमकी जाग आली हे त्याला बरं वाटलं. प्रतिदिनी या नियतकाली तो पक्षीगण पूर्वेकडील प्रकाशाच्या दिशेनं झेपावला म्हणजे विदुर मनाशी म्हणायचा, तमसो मा ज्योतिर्गमय. या वैदिक प्रथेनुसार प्रत्येक प्राणीमात्राला अंधारातून प्रकाशाकडे जायचं असतं. आपल्यालाही तेच करायचं आहे असं म्हणून तो पूर्वाभिमुख व्हायचा आणि सूर्यदेवाची स्तुती करायचा. हे सूर्यदेवा, माझ्या अंतःकरणातील अंधकार दूर कर. मला सन्मार्गाच्या पथावरचा प्रकाश दाखव. साऱ्या प्राणीजातांनी प्रतिदिनी सूर्यदेवाची अशी प्रार्थना केली तर या धरित्रीवर नंदनवन नांदू शकेल असा विचार त्या क्षणी त्याच्या मनात आला. त्याच वेळी मंदाकिनी धावत पळत आली आणि आपली धाप आवरून एवढंच म्हणाली, सुटल्या एकदाच्या गांधारी देवी. ते ऐकून विदुराला धीर धरवेना. उतावळ्या स्वरात त्यानं विचारलं, काय झालं, लवकर सांग ना.
मुलगा झाला. अगं मग हे तू नाचून फुलून का सांगत नाहीयेस? सांगितलं असतं. अजूनही सांग, नीट सांग. अगं ही वार्ता हत्तीवरून साऱ्या हस्तिनापुराला साखर वाटण्यासारखी गोड आहे. काय ते सांग. गांधारी देवींना मुलगा झाला हे सांगितलं ना, आता आपण तिकडे जाऊन प्रत्यक्ष बघावं. मग मात्र विदुराचा धीर सुटला. तो क्षणभरही तिथे थांबला नाही. धावत पळत तो राजप्रसादाकडे जायला निघाला. धृतराष्ट्राच्या भोवती कोण बसला आहे हेही त्यानं नीट बघितलं नाही. धृतराष्ट्राला त्याच्या आगमनाची चाहूल लागली तेव्हा तो तारसप्तकात ओरडला, अरे विदुरा, ये ये ये, अरे तुझीच वाट बघतो आहे. विदुर आनंदून म्हणाला, राजवाड्यातून निरोप येईल म्हणून मी रात्रभर मंचकावर बसून होतो. सकाळी मला कळलं तेव्हा धावत आलो. हत्तीवरून साऱ्या हस्तिनापुरात केव्हा साखर वाटतोय ना असं मला झालंय. धृतराष्ट्र मंद स्वरात म्हणाला, साखर वाटायचं बघता येईल, इथे माझ्याजवळ येऊन बस तर खरा. विदुर त्याच्याजवळ जाऊन बसला तेव्हा धृतराष्ट्र म्हणाला, मला केवढा आनंद झालाय म्हणून सांगू विदुरा. अरे माझ्या वंशाचा दिवा लागला आणि राज्याला वारस मिळाला बघ. विदुर चमकून उद्गारला, वारस? राज्याला वारस? कुणाच्या राज्याला वारस? विदुराचं हे चमकून विचारणं धृतराष्ट्राला दिसलं नाही आणि त्याला समजलंही नाही. आपल्या तंद्रीतच तो म्हणाला, अरे माझा हा सुपुत्र वारसच नाही का? आ? अरे तुला कसं कळत नाही? हा, बाकी तुला कसं कळणार? त्यासाठी राजघराण्यात जन्म घ्यावा लागतो. विदुराला त्याचं हे मनभावी बोलणं सहन झालं नाही. आत्मविश्वासपूर्वक तो उद्गारला, राजघराण्यात माझा जन्म नसला तरी राज्याचा सारा कारभार मी करतो आहे. पांडुराजानंच वनात जाण्यापूर्वी तो कारभार महामंत्री या नात्यानं माझ्यावर सोपवलेला आहे. तेव्हा त्याचं बोलणं पुरतं व्हायच्या आतच धृतराष्ट्र म्हणाला, तू राज्याचा कारभारी असलास तरी मी राज्याचा राजा आहे आणि म्हणून मला माझ्या मनाप्रमाणे
Sample complete. Ready to continue?